ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयात निरंजन आवटी यांचा वाढदिवस उत्साहात, दहावी बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअर मार्गदर्शन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांचा वाढदिवस आज माजी मंत्री व आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सुरेश खाडे यांनी निरंजन आवटी यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
दुपारी तीन वाजता सुरेश बापू आवटी युवा मंचच्या वतीनं निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी व बारावीतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तसेच विद्यार्थ्यांना योग्य करिअर निवडीसाठी मार्गदर्शन देण्यासाठी माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांचे मार्गदर्शन व्याख्यान पार पडलं. इंद्रजित देशमुख यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करताना सांगितलं की आपले मन ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात करिअर करावं. पालकांनी मुलांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं व त्यांना मनाविरुद्ध करिअर करण्यास भाग पाडू नये. योग्य दिशेने वाटचाल केल्यास यशस्वी करिअर शक्य आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या मार्गदर्शन कार्यक्रमास मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी व स्थानिक मान्यवर उपस्थित होते. निरंजन आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी आमदार सुरेश खाडे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी, प्राध्यापक भीमराव धुळगुळ, प्राध्यापक रवींद्र फडके, माजी स्थायी समिती सभापती संदीप आवटी, महेश पाटील, माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर तसेच महिला, पुरुष विद्यार्थी व सुरेश बापू आवटी युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी मिरज.
आणि त्या दिवशी खूप आत्महत्या सुद्धा होतात. यश अपयश न पचवता येणं, आईवडिलांच्या दृष्टीने एकच लेकरू असल्यामुळे प्रचंड अपेक्षा आणि या सगळ्या चक्रामध्ये असलेला हा दहावी आणि बारावीचा मुलगा. मला निरंजन दादांनी यासाठी बोलवलं की मी बारावीला नापास झालेला मुलगा आहे, त्यामुळे नापास झालं तरी त्याला करिअर असू शकतं हे सांगण्यासाठी कदाचित मला इथं बोलवले असेल. कारण दहावी आणि बारावीला मुलगा निघाला की नववी आणि अकरावी पासून घरात दारात सगळीकडे प्रचार सुरू असतो. जसं मेहरबानाना नगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी एक महिनाभर असतं, तसा एक वर्षभर प्रचार, आमचा बाळ्या आमची बाळी दहावी आणि बारावीला. म्हणजे दहावी आणि बारावीला जर मुलगा असेल तर ते घर ओळखण्याची खूण कशी? त्या घरात पाऊल टाकलं की चटकन लक्षात येतं की या घरात आत्ताच कोणाचा तरी दहावा किंवा बारावा झाला, यांच्या घरात कोणी जायचं नाही, यांच्या घरात कोणी यायचं नाही.
कारण आम्ही असं ठरवलं की दहावी आणि बारावी म्हणजे अंतिम, त्याच्यानंतर करिअरच नाही या जगामध्ये. मी पुण्याला उपायुक्त असताना ज्या चाळीत राहत होतो, अधिकाऱ्यांच्या चाळीत, त्या चाळीमध्ये माझ्या पुढे एक क्लास वन अधिकारी राहत होते आणि त्यांची मुलगी बारावीला होती. त्यांनी आपल्या दारावर पुणेरी पाटी लिहिलेली होती, माझी मुलगी बारावीला आहे, आमच्या घरात कोणी यायचं नाही, जायचं नाही. मुलगी प्रचंड हुशार, निकाल लागल्यानंतर ती सगळ्या विषयामध्ये नापास झाली. आणि खूप अनमोल आयुष्य आहे, खूप सुंदर आयुष्य आहे. मग हे जगत असताना, करिअर निवडत असताना कोणत्या पद्धतीने निवडलं पाहिजे, त्याच्यासाठी काय योजना प्रयोजन आहे का? कारण आमच्या मनावर आता खाली आम्ही एक प्राध्यापक सर होते, आम्ही बोलत होतो की आमच्या मनावर ठसवलं गेलेलं आहे की पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी असेल तरच जीवन सुसह्यपणे जगता येईल. पॅकेज चांगलं असेल, प्रेस्टीज मान सन्मान मिळणार असेल आणि प्रॉपर्टी असेलच तर जीवन सुखान जगता येईल. आणि हे सगळं खोटं आहे. करिअर किंवा जीवनाचा आनंद मला निसर्गाने जे एक सामर्थ्य दिलंय, त्या सामर्थ्यामध्ये कोणतं सामर्थ्य दिलंय त्या सामर्थ्याची निवड करून मी त्या क्षेत्रामध्ये माझं करिअर घडवलं म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी हॅपी असणं, सुखी असणं.